इवलेसे बाळ पायावर उभे राहून शकत नसताना प्रतिकार करते, तर 5-7 वर्षाचं मूल गुपचूप सगळ्या गोष्टी मानेल का? 6-8 महिन्याच्या बालकांना जेव्हा अंगावरचं दूध बंद करून बाहेरचं दूध सुरू केलं जातं तेव्हा त्यांना बदललेली चव कळते. चमच्याने दूध त्यांच्या तोंडात कोंबलं तर चूळ भरल्याप्रमाणे ती बाळं तोंडातच दूध धरून ठेवतात, अजिबात गिळत नाहीत आणि चमचा बाहेर काढला की मी तोंडातलं दूध बाहेर फेकून देतात. नाक दाबून तोंड उघडत अशा मुलांना बाहेरचं दूध प्यायची सवय लावावी लागते. एकीकडे अंगावरचं पाजणं कमी करत भूक ठेवायची आणि दुसरीकडे सक्तीनं बाहेरचं दूध पाजायचं. अशा प्रकारे त्या मुलाला बाहेरच्या खाण्याची सवय लावावी लागते. हळूहळू भुकेपोटी मूल बाहेरचं खाणं स्वीकारतं आणि आईचं दूध विसरून जातं. मुद्दा इतकाच की 6-8 महिन्याचं मूल ही जबरदस्ती मानायला तयार नसतं. आपण त्याच्याबद्दल तक्रार करतो का? त्याऐवजी त्याला नवीन सवय लावण्याचे नवीन नवीन उपाय शोधून अंमलात आणतोच ना. जन्मतः बालकाला अंगावरचं दूध पिण्याचीही जाण नसते. जीभ आणि ओठांची हालचाल मात्र चोखल्याप्रमाणे होत असते. अशावेळी त्या बालकाला आईच्या स्तनाशी नेऊन त्याची सवय लावावी लागते. अवघ्या 1-2 दिवसातच मूल आईचं दूध पिऊ लागतं. त्यावेळी त्याला त्याच अन्नाची गरज असते. पुढले 3-4 महिने त्याच्यासाठी तेवढंच अन्न असतं. पण पुढे त्याच्या शरीराची वाढ होण्यासाठी बाहेरच्या अन्नाची गरज असल्याने त्याची अंगावरची सवय मोठ्या कष्टानं मोडावी लागते. त्याबद्दल कधीच तक्रार होत नाही. अशीच शाळा व अभ्यासाबद्दलही तक्रार होता कामा नये असं माझं मत आहे. आता ज्या काळात मुलाला अंगावर पाजलं जात असतं त्याच काळात त्याच्या पाळण्यावर खेळणी टांगून किंवा खुळखुळा घेऊन त्याला खेळ शिकवायचा प्रयास सुरू होतो. त्याची तरी काय गरज असते? पुढल्या आयुष्यात मुलानं अभ्यास करावा किंवा खेळू नये ही अपेक्षा असेल तर आपण अर्भकावस्थेपासूनच बालकाला खेळ खेळायला का शिकवतो? रडणाऱ्या बालकाला खुळखुळा किंवा खेळणी दाखवून आपणच वेगवेगळे खेळ शिकवत असतो ना. रडलं की त्याच्या खेळण्यात त्याचं मन रमवतं, रमवायला कोण शिकवतं? मग तेव्हापासूनच अभ्यास का नाही शिकवत? तर या वयात खेळणं हे बाल शरीराला व्यायामासाठी गरजेचं असतं. खाल्लेलं पचावं यासाठी शरीराच्या हालचाली योग्य रीतीने होण्याची आवश्यकता असते. त्याच्यावरच मुलाच्या शरीराची योग्य व निरोगी वाढ अवलंबून असते. पुढे पुढे मुलं उपडी होतात, रांगू लागतात, धडपडत उभी राहतात, एक एक पाऊल टाकून चालू लागतात. तेव्हा मात्र त्याचं कौतुक कमी होऊन उपद्व्यापांचा कंटाळा सुरू होतो. मूल कशाला हात लावेल, कशाला अंगावर ओढून व पाडून घेईल याची चिंता आपल्याला सतावू लागते. त्याच्यापासून महत्त्वाच्या व धोक्याच्या वस्तू लपवताना आपली तारांबळ सुरू होते. त्याचा खेळ व चुळबुळ आपल्या चिंतेचं कारण होऊन जातं. नेमक्या त्याच काळात दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल बालकाचं कुतूहल वाढत जातं. त्याच्या निरागस मनाला प्रत्येक बाबतीत वाटणारी जिज्ञासा हीच त्याच्या खऱ्या शिक्षणाची सुरुवात असते. मात्र त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो आणि त्याची जिज्ञासा ही आपल्याला समजत नाही. तिथूनच आपल्या मुलाविषयीच्या पालकांच्या खऱ्या व पहिल्या तक्रारी सुरू होतात.
आता बाळ जेव्हा पाळण्यात असतं तेव्हा जास्त खाल्ल्यावर गाढ झोपी जात असतं किंवा स्वतः चालत रांगत नसतं, तेव्हा त्याच्यावर मायेची पाखर घालायला धावणारे पालकच मूल रांगू किंवा चालू लागल्यावर वैतागू लागतात. आता पाळण्यातलं बाळ रांगणार चालणार कधी यासाठी उतावीळ झालेले पालकच पुढे त्यांच्या उपद्व्यापानी हैराण होतात. पाळण्यात असताना त्याच मुलाचे गालगुच्चे घेऊन त्याला हैराण करणारे हेच पालक असतात ना, म्हणजे त्यांनी त्याची झोपमोड करणं माफ, पण मुलानं थोडी धमाल करणे हा मात्र मोठा गुन्हा. किती अजब विरोधाभास आहे नाही? आपलं मूल सुदृढ निरोगी असण्याची अपेक्षा बाळगणारे पालक त्याच्या मस्तीखोरीची तक्रार का करतात? आपल्या मुलाला सकस आहार, पौष्टिक खाद्य देणारे पालक असे त्याच्या परिणामांबद्दल का तक्रार करतात? मुलाची वाढ होत असताना त्याला खाल्लेले पचवण्यासाठी व्यायामाची गरज असतेच. खाल्लेले पचवण्यासाठी त्याच्या शरीराला कष्टाची गरज असतेच. अंगात अन्नातून निर्माण होणारी ऊर्जा वापरली जाण्यासाठीच मूल मस्तीखोर हालचाली करत असतं. अशक्त मूल मस्ती करू शकत नसतं, म्हणजेच मस्तीखोरी हे सुदृढपणाचं लक्षण आहे. मग पालकांनी खुश होण्याऐवजी तक्रार का करायची? हा दुटप्पीपणाच नाही का? कारण मूल शास्त्रशुद्ध पद्धतीने व्यायाम करू शकत नसतं. पालक त्याला व्यायाम शिकवत नाहीत. मग त्याने आपल्या वयानुसार बुद्धीनुसार व्यायाम म्हणजेच मस्ती केली तर तक्रार का? तक्रार त्याच्या व्यायामाविषयी नसते, तर त्याच्या या मस्तीखोरीवर, खोडकरपणावर नजर ठेवायला सवड नसते पालकांना. आपल्या कामानं, व्यवसायानं पालक थकलेले असतात, म्हणजेच आपल्या कामातून त्यांच्या शरीरातली शक्ती क्षीण झालेली असते. आता मुलावर लक्ष ठेवायचं म्हणजे त्याच्यामागे पळायचं, तर अंगात ताकद हवी, तीच नसली तर मग पालकांच्या तक्रारी सुरू होतात. दोष मुलाचा नसतो, तर पालकांकडे सवड वा ताकद नसणं हा दोष वा अडचण असते. जेव्हा मूल पाळण्यात असते तेव्हा आपल्या सवडीनुसार पालक त्याच्याशी खेळतात, पण 1.5-2 वर्षाच्या मुलाशी त्याच्या सवडीनं खेळायची वेळ आल्यावर तक्रार करतात. हा तक्रारीचा सिलसिला मग मूल समजूतदार म्हणजे शहाणं होईपर्यंत संपत नसतो. विषय मस्तीचा असो, शिस्तीचा असो वा अभ्यासाचा असो, थकलेले पालक आणि उत्साही बालक यांच्यातला तो खरा संघर्ष असतो. जेव्हा आपलं मन रमवायचं असतं तेव्हा पालक मुलाकडे अपेक्षेने पाहतात, पण मुलांच्या अपेक्षेचा विचार करत नाही. त्यातून हा संघर्ष सुरू होतो. त्यात पालक जेवढा मोठा शहाणा असल्याने त्याच्या तक्रारीची सगळे दखल घेतात, पण या मुलाची पालकाविषयीची तक्रार कोणी लक्षात घेतो का? मला वाटतं इथंच माझ्यात आणि मुलांच्यात, पालकात फरक होता. मी पालकांपेक्षा मुलांमध्ये रमायचो आणि त्यांच्या अपेक्षा समजून घ्यायचो. त्यामुळे मी मुलांचा लाडका काका मामा होतो, तर त्यांच्या पालकांसाठी मी मुलांचा पक्षपाती वकील असायचो. वस्तुस्थिती वेगळीच होती. मी मुलांची मनस्थिती किंवा गरज ओळखू शकत होतो. त्यांचे पालक त्या गरजा मानायलाच तयार नसायचे आणि मी त्या मुलांच्या पालकांचा मित्र असलो तरी त्या मुलांचा मित्र देखील म्हणून वागू शकत होतो. म्हणून माझ्यात आणि मुलांच्यात संघर्ष नव्हता, पण मुलं आणि पालकांच्यात संघर्ष होता.
इथं एका चिमुरड्या पोरीचा किस्सा सांगणं आवश्यक आहे. 6 वर्षाची ही मुलगी अचानक वडिलांच्या नोकरीमुळे अमेरिकेला गेली. 2 वर्ष तिकडे राहिली. तिथल्या शाळेत शिकली, नव्या मैत्रिणींच्यात रमली. अमेरिकेचे पुढारलेले भव्य दिव्य जग तिने पाहिलं आणि अनुभवलं. तब्बल 2 वर्षांनी मायदेशी परतली ती जून महिन्यात. तेव्हा मुंबई महाराष्ट्रात जो पाऊस सुरू झालेला होता, त्यापूर्वी तिलासुद्धा मी माझ्या पोरांच्या टोळीतून अनेकदा सहलीला घेऊन गेलो होतो. अमेरिकेतून परतल्यावर त्याच घोळक्यातून ती खोपोलीच्या पावसात रमली, मनसोक्त भिजली. पावसाच्या मोसमात खोपोलीजवळ एक धबधबा कोसळू लागतो. त्या इवल्याशा धबधब्याखाली लोकांची झुंबड उडालेली असते. माझ्यासोबत त्यावेळी 10-12 पोरांचा घोळका होता. अनुजानं तिथे मनसोक्त भिजून घेतलं आणि संध्याकाळी आम्ही मुंबईला परतल्यावर तिने आपल्या आईला जे सांगितलं ते धक्कादायक होता. अमेरिकेत असताना जगप्रसिद्ध नायगरा धबधबा तिने पाहिलेला होता. आई वडील आणि थोरल्या भावासह नायगरा पाहणाऱ्या अनुजाने खोपोलीचा धबधबाच अधिक छान असल्याचे आपल्या आईला सांगितलं. एवढंच नाही तर खोपोलीच्या पिकनिकला आई वडील आले नाहीत हेच बरं झालं असं अनुजाचं मत पडलं. तिच्याच आईने नंतर हा संवाद मला कथन केला. तिची आई या प्रतिक्रियेने अचंबित झालेली होती. मी सुद्धा विचारात पडलो, कारण नायगराच्या तुलनेत खोपोलीतला हा हंगामी धबधबा म्हणजे अगदी क्षुल्लक चीज होती. पण मग अनुजाला त्याचा अप्रूप का वाटावं? समजून घेतल्यास उत्तर सोपं होतं. समजूनच घ्यायचं नसेल तर गुंतागुंतीचं होतं. नायगरा धबधबा जगप्रसिद्ध असला तरी तिथं अनुजाला तिच्या इच्छेनुसार मनसोक्त मस्ती करता आली नव्हती. दुसरी गोष्ट, त्या सहलीतले भागीदार तिच्यासाठी खास मित्रमैत्रिणी नव्हते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मस्ती करण्यापासून परावृत्त करणारे पालकच तिच्यासोबत होते. त्यामुळे नायगरा धबधबा प्रचंड असला तरी तिच्या बालसुलभ स्वभावात तो निरुपयोगी होता. उलट खोपोलीचा इवलासा धबधबा खूप मस्तीला मोकळीक देणारा आणि मैत्रिणींसोबत धमाल करायला मिळालेला आणि मनसोक्त मौज लुटायला देणारा अनुभव होता. मी वयाने मोठा होतो तरी त्यांच्या अपेक्षा, इच्छा आणि मन समजून वागायला देणारा होतो. धबधबा दुय्यम होता, मनसोक्त मौज महत्त्वाची होती. मी अडवत नव्हतो, तक्रार करत नव्हतो. माझ्या मर्यादा मी राखल्या होत्या. त्यांनाही मस्ती मजा करताना त्यांच्या मर्यादा पाळायला लावल्या होत्या. सगळा मामलाच परस्पर सामंजस्याचा होता. त्या टोळक्यात माझी कन्याही समाविष्ट होती आणि मी त्या सर्वांचा जागरूक राखणदार होतो. पण माझा हा जागरूकपणा त्यांच्यासाठी जाचक नव्हता. मुलांच्या पालकांविषयी तक्रारी. अनुजाचा मोठा भाऊ तन्मय तिच्यापेक्षा अवघ्या 2 वर्षांनी मोठा. त्याचे वडील अचानक नोकरीसाठी अमेरिकेला गेले तेव्हा तन्मय चौथीच्या वर्गात होता. अचानक त्याचे वडील त्याला दिसेनासे झाले. म्हणजे त्यांचा अमेरिकेतून फोन वगैरे यायचा. वडील आपल्या मुलाची चौकशीही करायचे, आपुलकीने फोन करायचे. पण त्या कोवळ्या पोराला ही परिस्थिती समजून घेणं अवघड होतं.
थोडासा तिरसट वागू लागला तो. माझ्याशी त्याचा चांगला संवाद व्हायचा, म्हणून मग प्रथम आईकडून मला तन्मयविषयी तक्रार ऐकू आली. मग एके दिवशी त्याच्या वडिलांचा म्हणजे माझ्या मित्राचाच मला अमेरिकेहून फोन आला. या माझ्या मित्रानं मला माझ्या मुलाची समजूत काढायची विनंती केली. आता काय घडलं याची मित्राकडे मी पूर्ण विचारपूस केली. मग एके दिवशी तन्मयच्या आईशी मी देखील बोललो. बाप अचानक बेपत्ता झालाय हे तर त्या मुलाचं दुखणं होतंच, पण तो तिकडे अमेरिकेत आहे म्हणजे चैनीत दिवस घालवतोय आणि इकडे आपण खितपत पडलोय अशा समजुतीने त्या मुलाला पछाडलेलं होतं. त्याने बापाला ऐकवलेलं एक वाक्यच सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकणार होतं. वडील गेल्यावर घरातला TV कधीतरी बिघडला आणि तो पुन्हा दुरुस्त केलेला नव्हता. आता परीक्षा जवळ आली आहे तर अभ्यासात व्यत्यय नको म्हणून तन्मयच्या आईने दुरुस्ती टाळलेली होती. पण तन्मयला वाटत होतं की आपल्या सोयीसुविधांची वडिलांना पर्वाच नाही, म्हणून मग त्याने फोनवर पित्याला उरफाटं उत्तर देताना म्हटलं की तुम्ही तिकडे अमेरिकेत मजा करा आणि आम्हाला इकडे साधा TV पण दुरुस्त करून मिळत नाही, मग फोन तरी कशाला करता. इकडे पोरगा संतापला, रुसला होता. अशा स्थितीत त्याच्यावर अभ्यासाची सक्ती करणं त्याच्या आईला अशक्य होतं. पण तोंडावर आलेल्या वार्षिक परीक्षेत पोराचं काय होणार म्हणून ती माऊली व्याकुळ झालेली होती. त्यात मी काय करावं आणि त्या बिथरलेल्या मुलाची समजूत कशी काढायची? कारण अभ्यासाबद्दल बोललो तर तन्मयला मी आई-वडिलांचा पक्षपाती वाटलो असतो आणि बोललोच नाही तर तो गुस्स्यात अभ्यासाकडे दुर्लक्षच करत राहिला असता. पण मग मी बनाव केला. एकदा तो घरी असताना त्यांच्याकडे पोचलो. मी गेल्यावर ठरल्याप्रमाणे थोड्याच वेळात त्याची आई बाजाराचं निमित्त करून घराबाहेर पडली आणि मग तन्मयशी मला एकांतात बोलण्याची संधी मिळाली. इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलता बोलता मी त्याची समजूत काढू लागलो, पण चुकूनही त्याला अभ्यासाबद्दल बोललो नाही. मीच प्रथम त्याला TV लावायला सांगितलं. तेव्हा त्याने आपली तक्रार सांगून रडगाणं गायलं. यावर माझा एक दोस्तच मेकॅनिक असल्याची बतावणी करून मी तो विषय निकालात काढला. मग क्रिकेट, कार्टून फिल्म अशी वळणं घेत घेत त्याला खुलवला. तासाभरानं त्याची आई परतली तेव्हा तन्मय छान गप्पा मारत होता. अभ्यास हा विषयच टाळला तरी ओघातच वार्षिक परीक्षा कधी वगैरे असं विचारून त्याला अभ्यासाबद्दल सूचित केलं आणि तिकडे उन्हाळ्याच्या सुट्टीत लोणावळ्याला जायचं आमिषही दाखवलं होतं. माझी मात्रा लागू पडली होती. त्याचा आईवडील यांच्याविषयीचा गुस्सा कमी झाला नाही तरी त्याने अभ्यास सुरू केला होता. पुढे कोणा मित्रासोबत तन्मयच्या वडिलांनी अमेरिकेतील काही आधुनिक खेळणी त्याला पाठवली आणि मग त्याचा गुस्सा कमी झाला.
पुढल्या दिवाळीत मायदेशी आलेल्या वडिलांसोबत तन्मय स्वतःच परदेशी रवाना झाला. आता तन्मयसारखी उदाहरणं विरळाच. त्याचे वडील दूर अमेरिकेत होते. रोज समोर असणारे वडील व आई यांच्याबद्दल तक्रार मुले करू शकत नाहीत, कारण करणार तरी कुणासमोर. पण जशा पालकांच्या तक्रारी असतात तशाच मुलांच्याही तक्रारी असतात की. आपल्या पालकांबद्दल त्यात किती तथ्य असेल हा भाग वेगळा, पण तक्रार असते आणि तिची दखल घेतली जात नाही. तक्रार करायला सुद्धा वाव नसतो. त्यामुळे अनेकदा मुलांच्या मनात गैरसमज आणि त्यातून आढी निर्माण होते. तन्मयचा गुस्साही त्याच प्रकारचा होता. चाळीतली इतर मुलं आणि तन्मय यांच्यात पटायचं नाही, भांडणं व हाणामारी व्हायची. तर त्या मुलांशी खेळूच नाही असं आई त्याला सांगायची. पण घरात बसून TV पाहायचा तर अभ्यासासाठी भुणभुणसुद्धा करायची. तरीही तन्मय टीव्हीत आपलं मन रमवायचा. पण तेही साधन गेल्यावर मग त्याने काय करायचं? त्याला खेळताना एकाकी पाडणारी मुलं आणि त्याची आई यांच्यात फरक तो काय? आणि वडील अमेरिकेतून उपदेश करणार. त्या इवल्याशा जीवानं या शहाण्यांना समजून घ्यावं, पण हे त्याची बाजू कधी समजून घेणार? त्यातूनच त्याच्या मनाची कोंडी झाली आणि त्यातच कोंडीचा स्फोट झालेला होता. आता शेजारची मुलं मुद्दाम त्याला त्रास देत असतील हे जरी आपण एक वेळ मान्य करू, पण आई वडील तर त्याचे शत्रू नक्कीच नव्हते. तरीही त्यांचं वागणं बोलणं मात्र त्यांच्या शत्रू मुलांसारखं व त्यांनाच पूरक होतो. म्हणून तन्मयने आईवडिलांना शत्रूच्या पंक्तीतच नेऊन बसवलेलं होतं. त्याने एवढं बोलून टाकलं. बहुतेक मुलं असं धाडस करू शकत नाही, पण त्यांच्या मनात पालकांविषयी राग आणि आढी वाढत जाते. तो राग अनेक वेगवेगळ्या प्रकाराने साकारत जातो. अशी मुलं मग आईवडिलांना नको असलेल्या गोष्टी मुद्दाम करू लागतात. पालकांना दुखवण्यात व त्यांच्या मनाविरुद्ध वागण्यात धन्यता मानू लागतात. पालकांपासून दुराव जातात, कारण त्यांच्याविषयीच्या तक्रारी त्यांनाच ऐकवल्या जात असल्या तरी त्याच मुलांच्या तक्रारी कोणी ऐकत नसतो, सांगायला वाव नसतो. सर्वसाधारणपणे मुलांच्या तक्रारी कानावर येत नसतात, पण त्यांच्याशी गुजगोष्टी केल्यास पालकांचा अतिजागरूकपणा म्हणजे मुलांना होणारा जाच असल्याचं लक्षात येतं. आता मुलांना काय करावं, काय करू नये, कुठं जावं, कुणाशी बोलू नये, अशा प्रत्येक बाबतीत पालकांचा हस्तक्षेप असतो. पालक असं का बरं करतात? आपल्या मुलांना चांगलं वागावं, नाव कमवावं, कर्तृत्व गाजवावं ही अतीव इच्छाच त्यामागे असते. पण मग त्यासाठी मुलाचं बालपण कोमेजून टाकावं का? पालकांनी याचा विचार करणं आवश्यक आहे. आपण पाळायला आणलेलं कुत्र्याचं पिल्लू असो वा कुंडीत लावलेलं झाड असो, आपण त्याची जोपासना करत असतो. ते आपल्याविषयी तक्रार करत नाही हे खरंच आहे, पण जोपासना याचा अर्थ जादूची कांडी फिरवणं नव्हे.
झाड असो, प्राण्याचं पिल्लू असो अथवा आपलं मूल असो, त्याची नैसर्गिक वाढ व विकास होणं आवश्यक आहे. ही वाढ होत असताना त्याला पोषक ठरावी एवढीच मदत आपण करणं योग्य असतो. त्याच्या त्या नैसर्गिक वाढीत आपण जर अतिशय ढवळाढवळ करायला गेलो तर मग विचका होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ झाडाचं रोपटं असताना त्याला एकदम रासायनिक खतं देऊन गुटगुटीत वृक्ष बनवता येत नाही, पण त्याच्याभोवती तण वाढू नयेत, मुळांना पालवीला कीड लागू नये याची काळजी आपण घ्यायचीच असते. प्राण्याच्या पिलाला एकदम मांसाहार देता येत नसतो. प्रथम दूध पाजावं लागतं आणि रोगराई होऊ नये म्हणून त्याची काळजी घ्यावी लागते. त्याची वाढ करणं आपल्या हातात नसतं, तरीही त्या वाढीला दिशा देणं अथवा शिस्त लावणं एवढं तर आपल्या हातात असतंच ना. बाकीचं काम निसर्ग स्वतः करत असतो आणि तीच बाब आपल्या मुलाच्या बाबतीतही खरी असते. आता वाढणाऱ्या मुलाच्या आवडीनिवडी, मोकळेपणा, खेळणं, मित्र जोडणं, मन रमवणं, जिज्ञासापूर्ती ह्या गरजा असतात. त्या गरजा मूल आपल्या आपण भागवू शकत असते. तेवढे स्वातंत्र्य व मोकळीक त्याला द्यायला हवी. परंतु पालक मुलांच्या प्रत्येक बाबतीत हस्तक्षेप करत असतात. आपल्या मुलाला हे आवडतं, तमुक नावडतं असं गृहीत धरलं जातं आणि मग ते आग्रह मुलावर लादले जातात. जणू त्यांच्या वतीनं प्रत्येक निर्णय पालकच घेऊ पाहतात. हीच दोघांमधील संघर्षाची सुरुवात असते. मुलांसाठी आपण वेळापत्रक बनवतो आणि त्याप्रमाणे त्याने वागण्याची सक्ती करतो. त्याऐवजी त्याला वेळापत्रक बनवायला सांगून आपण त्यात थोडी मदत केली तर मग मुलाला तक्रारीला जागाच उरणार नाही. त्याचेच वेळापत्रक पाळण्याचा आग्रह आपण धरू शकतो आणि त्यातून त्याची सुटका होऊ शकणार नसते. मुलाच्या गरजा, गोष्टी याविषयी त्याच्याशी मनमोकळी चर्चा करून जर निर्णय घेतले तर त्यालाही स्वातंत्र्य मिळेल, निवड करता येईल. तर माझ्या परिचित एक शिक्षिका आहेत बरं का, त्यांच्या दुसरीतल्या मुलीने माझ्याकडे केलेले आईच्या वागण्याचे विश्लेषण इथे नमूद करण्यासारखं आहे. शाळेत नोकरी करून घरी येणारी आई खूप दमल्याचे सांगते, पण तिचीच मुलगी शाळेत देखील तेवढाच वेळ विद्यार्थिनी म्हणून जाते. पण मुलगीसुद्धा दमणार हे एवढ्या मोठ्या वयाच्या आईला कसं कळत नाही? आता 8 तास शाळेत नोकरी केल्यावर घरकाम, स्वयंपाक वगैरे करायला आईला कंटाळा येतो. तिला मदतीला मोलकरीण हवी असते. पण मुलीने शाळेतून घरी आल्यावर पुन्हा अभ्यास करावा ही अपेक्षा म्हणजे छळवाद नाही का? तुम्ही दमलात, मदतीला मोलकरीण घेता आणि आम्हाला अभ्यास पूर्ण करायला कुठली मोलकरीण असते? शाळेचा गृहपाठ करायचा असतो, परत शिकवणीला जायचं असतं. आम्ही मुलं नाही का दमणार, मग आम्हाला टाइमपास नको. आता वडील काही पार्ट टाईम नोकरी करायचे, दमतात म्हणून सोडून दिली, तर घरी आल्यावर काय काम करतात? एक नोकरी करून हे दमतात, यांना विश्रांतीची गरज आहे. पण शाळेतला अभ्यास करून दमलेल्या मुलांना काय सोय आहे बरं?
मदतीला कोणी नाही आणि क्लासची कटकट आहेच, TV पाहिला तर बोंबाबोंब, जरा बाहेर खेळायला जायचं तर तरी तक्रारी. आता आपल्या आईवडिलांविषयी दुसरीतल्या मुलीचं हे विवेचन सर्वसाधारण मुलांच्या तक्रारीचं सार असावं. पुन्हा त्यांच्या मनाचा कोंडमारा आहे, कारण आईला काम वाढलं तर ती आदळआपट करायची मोकळीक आहे. बाबा वैतागून आरडाओरडा करू शकतात. मुलांनी थकल्यावर हैराण झाल्यावर कुणाला सांगायचं? आई वडील दमल्याचे सांगून खुल्लम खुल्ला दांडी मारण्याची भाषा सर्वांच्या देखत बोलतात. मुलांना ती सोय कोणी ठेवली आहे? हा धडधडीत अन्यायच नाही का मुलांवर? आता दांडी मारायचा विषय काढायची खोटी की पालक आधीच्या परीक्षेतले मार्क्स, राहिलेला अभ्यास, शिक्षकांचे शेरे आणि शाळा क्लासवरल्या खर्चाचा जाबच विचारायला लागतात. जणू पोरांवर मेहरबानीच केली त्यांनी. आम्ही तर यांना एवढा खर्च करायला सांगितला नव्हता ना. आम्ही मुलांनी खेळणी कपड्याची मागणी केल्यावर शिक्षणातला खर्च वाढल्याचं सांगून गप्प करतात. आम्ही प्रत्येक बाबतीत यांच्या मनासारखं वागायचं, यांच्या इच्छा पूर्ण करायच्या आणि मग आमची काही हौसमौज आहे का नाही? आम्ही फिरायला जायचा विषय काढल्यावर हे दमलेले असतात आणि यांना तिकडे जायचं असेल तर मग आम्ही मात्र बिन तक्रार फरफटत जायचं. आईच्या मैत्रिणी, बाबांचे मित्र कौतुकाचे, आमच्या मित्रमैत्रिणींचं काय? तेव्हा यांना वेळ नसतो. उलट यांच्या मित्रमैत्रिणींसाठी आमचा अभ्यास बुडाला तरी चालतो. सगळ्या गोष्टी मोठ्यांना हव्या तशा आणि त्यांच्या सोयीला अनुसरून. हा छळवाद नाही का? इथं त्या दुसरीतल्या चिमुरडीने सांगितलेला बारकावा मला महत्त्वाचा वाटतो. प्रौढ पालक कोवळ्या बालकाकडून स्वतःपेक्षा अधिक श्रमाची अपेक्षा करतात, ही तक्रार लक्षणीय नाही का? ऑफिस वा शाळेत नोकरी केल्यावर पालक जर जमत असतील तर तेवढाच वेळ शाळेत शिकायला गेलेलं मूलही दमणारच. तेवढ्या दमण्याने पालकांना जर कंटाळा येतो तर मुलांना का येऊ नये? नोकरी केल्याने आईला घरकाम नकोस वाटतं तर मुलीला गृहपाठही नकोसा वाटणं स्वाभाविकच नाही का? जेव्हा पालकांच्या आवडीचा कार्यक्रम असतो त्यावेळी मुलांच्या अभ्यासाची चिंता नसते. आपल्याला बघायचा कार्यक्रम अभ्यास सोडून मुलं बघतात, तेव्हा TV बंद करायला पालक राजी नसतात. पण मुलांच्या आवडीचे कार्यक्रम थांबवण्यासाठी मात्र तेच पालक राहिलेल्या अभ्यासाची कारणं सांगून मुलांना गप्प करतात. यावर पालकांशी हुज्जत करणं मुलांना शक्य नसतं, कारण ती लहान असतात, परावलंबी असतात. पण मनातल्या मनात अशा बारीकसारीक गोष्टींची तुलना व ताळमेळ जमवत असतात. मुलांना अक्कल नाही अशी पालकांची समजूत असते. त्यामुळेच पालक अशा गोष्टी व निर्णय मुलांवर लादत असतात, रेटून नेतात. कधीकधी मुलं त्याबद्दल तक्रारही करतात, पण नंतर परावलंबी असल्याने तसे निर्णय मान्य करतात. आणि अशा शेकडो बारीकसारीक गोष्टी व उदाहरणं सांगता येतील. त्यामधून मुलांच्या मनात एक प्रकारची अढी व राग आकार घेत असतो. गैरसमज वाढत जातात. परिणामी मुले पालकांशी फटकून वागायला सुरुवात करतात. पालकांना आवडणार नाही अशा गोष्टी मुद्दाम करू लागतात. निषेधाचा हा प्रकार वेगवेगळ्या पद्धतीने आविष्कृत होतो.
एका मित्राचा तिसरीतला मुलगा 10-12 छड्यांचा मार खाल्ला तरी रडायचा नाही. मारून मारून शेवटी बापच कंटाळायचा. ते कर्मकांड संपलं की मग पोरगा स्वयंपाकघरातलं एखादं भांडं तिसऱ्या मजल्यावरून रस्त्यात फेकून दे. दुसऱ्या एका मित्राची दुसरीतली कन्या आई वडिलांच्या संयमाचा कडेलोट करणारा प्रकार करायची. जेवायला बसल्यावर ती ताटातलं भाताचं एक एक शीत खायची. 1.5 तास अशा प्रकारे ताटावर बसलेल्या मुलीला पाहून जन्मदात्यांनाही शिणोट व्हायचा. अखेर तिची मर्जी मानायची. शरणागती आईबाप पत्करायचे. खरोखर असले प्रकार घडायची गरज असते का? मुलं आणि पालकांनी थोडं परस्परांना समजून घेतलं तर तसे गैरसमज आणि तणावाची परिस्थितीच उरणार नाही. शेवटी मुले असोत वा पालक एकाच कुटुंबातले घटक असतात. पालकांचा मुलांना आधार हवाच असतो आणि पालकांनाही मुलांचे कल्याणच झालेले पाहिजे असते. अडचण असते ती परस्परांना समजून घेण्यातली. दोघेही आपले हट्ट चालवू पाहतात, परस्परांना समजून घेत नाहीत, एकमेकातले गैरसमज दूर करत नाहीत. पण मग गैरसमज दृढ होत जातात, त्याची अढी व राग तयार होतो आणि वाट्याला अपेक्षाभंग येतो. मग यातून मार्ग काय? मला वाटतं की दोन बाजूंपैकी पालक वयाने मोठा आणि अनुभवी आहे, त्यामुळे त्यानेच ही कोंडी फोडण्यात पुढाकार घ्यायला हवा. मुलं तर बोलून चालून अननुभवी, अजाण असतात. त्यांच्याशी संवाद साधून त्यांना त्यांच्या चुका दाखवल्या, गरज समजावली, निवड करण्याची मोकळीक दिली तर अशा अडचणी येणारच नाहीत. वादाचे मुद्दे बाजूला ठेवून जर समान आवडीच्या विषयांवर संवाद सुरू केला तर तणाव कमी होतो आणि तणाव कमी झाल्यावर वादाचा संवाद व्हायला वेळ लागत नाही. जसा चिडलेल्या तन्मयशी मी आवडीचा विषय काढून बोललो, तो विरघळला, तेव्हा सहजच परीक्षेचा विषय काढून सोडून दिला. पण परीक्षा जवळ आल्याचे भान त्याला लगेच आले. थकलेल्या प्रौढ माणसाला देखील मनाला फुंकर घालणारा टाइमपास हवा असतो. मग अभ्यासाने थकलेल्या कोळ्या जीवाला मनाला थोडासा दिलासा देण्यात काय गैर आहे? पालकांनी छडी हातात घेतल्यासारखे, जेलरसारखे किंवा तपासनीस होऊन बोलण्याची गरज आहे का? आपुलकीने बोललं, मदतीच्या भूमिकेने वागलं तर काय बिघडणार आहे? थोडक्यात आपण पालक आहोत, राखणदार आहोत, बॉस आहोत, आपली हुकूमत चालली पाहिजे. असल्या भूमिका सोडून पालकाने मुलाशी जवळीक करायची ठरवली तर खूप फरक पडू शकतो. मात्र त्यासाठी आजवरच्या समजुती, आग्रह, गृहीते, भ्रम पूर्णपणे बाजूला ठेवायला लागतील. पालक असणे म्हणजे अमुक तमुक, जसे ते मनावर बिंबवलेलं आहे तसंच ते पुसून मनाची पाटी कोरी करावी लागेल. आपल्याच मुलाला नव्यानं समजून घ्यावं लागेल. त्याची पुन्हा ओळख करून घेणं गरजेचं आहे. इतर कोणी समजून घेणारे नसले तरी चालेल, पण आपली आई, आपले वडील हे आपल्या बाजूचे आहेत आणि आपल्याला समजून घेतील ही बालकाची अपेक्षा असते. ती जर पूर्ण झाली तर तेच मूल पालकाच्या इच्छेनुसार कुठलंही दिव्य करायला सज्ज असते.
म्हणूनच तो दुरावा कमी करण्यात पालकांनी पुढाकार घेणं आवश्यक आहे. मुलांना शिक्षणाचा किंवा अभ्यासाचा आग्रह धरताना शिक्षण कशासाठी अथवा अभ्यास म्हणजे तरी काय हे पालकांनी प्रथम समजून घ्यायला हवं. किती पालक असे कष्ट घेतात? तिथेच तर पालक तोकडे पडतात. ज्यांना शिक्षण म्हणजे काय व अभ्यासाची महती काय हेच ठाऊक नाही, त्यांना मुलं कशी बरं दाद देतील? आता शिक्षण म्हणजे उत्तम टक्केवारी आणि अभ्यास म्हणजे अहोरात्र पुस्तकं, शिकवण्या म्हणजे वाचन लेखन ही समजूत आहे. शैक्षणिक व्यापाऱ्यांनी पालकांना ग्राहक बनवताना ही समजूत तयार केलेली आहे. त्यातून मुलांचे कल्याण होण्यापेक्षा पालक आणि मुलांमध्ये दुराव्याची दरी तयार केलेली आहे. चांगली शाळा, चांगला क्लास, चांगली शिकवणी, भरपूर अखंड अभ्यास हे पालकांनी मुलांसाठी चाकोरीचं आयुष्य बनवलेले आहे. मुलांच्या वयाचा, ताकदीचा, मनाचा किंवा बुद्धीचा या तसूभर देखील विचार केलेला नाही. कारण ज्यांना देणगीतून, फीमधून, शिकवणीमधून कमाई करायची आहे त्यांनी प्रचंड जाहिरातबाजीतून पालकांची तशी समजूत करून दिलेली आहे. आणि त्या भपकेबाज जाहिरातीला भुललेला पालक आपल्याच लाडक्या बाळांवर त्या शैक्षणिक व्यापाऱ्यांची तुंबडी भरण्यासाठी अत्याचार करत सुटलेला आहे. पोस्टाने, मनी ऑर्डरने देवस्थानला अभिषेकाचे पैसे पाठवायचे ही देवाचीच नव्हे तर आपणच केलेली स्वतःची फसवणूक आहे. कारण देव भावाचा भुकेला असतो, पैसे मोजलेल्या कागदपत्री अभिषेकाच्या पुराव्याचा भुकेला नसतो. त्याचप्रमाणे मुलांना शाळा वा क्लास शिकवू शकत नाहीत, त्याचा खरा आणि अखंड शिक्षक त्याचा पालकच असतो. शाळा, शिक्षक वा क्लास, शिकवणी ही फक्त साधनं असतात. कुठलं औषध, कुठला उपचार ते डॉक्टरना काळजीपूर्वक ठरवायला लागतं. त्यासाठी रोगी व डॉक्टर यांचा थेट संबंध प्रस्थापित व्हायला हवा असतो. वृत्तपत्रातल्या लेखानुसार उपचार केल्यास रोगी दगावण्याचा धोका असतो. तसाच जाहिरातबाजीला फसवून आपल्या मुलाचं भवितव्य शाळा क्लासवर सोपवले तर मग त्याचं नुकसानच व्हायचं. या परिस्थितीला अनेक कारणं असतील, पण त्यातून मार्ग काढून, सवड काढून आपल्या मुलाचा अभ्यास स्वतः घेणे हाच उत्तम उपाय आहे. परंतु आपल्याला मुलांचा अभ्यास कळत नाही, अभ्यास घेता येत नाही या समजुतीने आजच्या पालकाला पछाडले असल्याने तो क्लास, शिकवणीची पळवाट शोधतो आणि मुलावर खर्च करण्यात कर्तव्यपूर्तीचे समाधान शोधतो आणि दुसरीकडे अभ्यासासाठी टक्केवारी मुलाला दमदाटी करून आपले मुलाकडे बारीक लक्ष असल्याचा देखावा तयार करतो. आता ही सगळी स्वतःचीच फसवणूक असते. खरं तर मुलाचा अभ्यास क्लासने किंवा पालकांनी सुद्धा घेण्याची गरज नसते. शाळेत मिळवलेला खुराक पुरेसा असतो. पालकांनी मुलाचा आत्मविश्वास वाढेल यासाठी त्याला मदत करणं पुरेसं असतं. अभ्यासासाठी तर प्रथम शिक्षण म्हणजे काय आणि अभ्यास कशासाठी या प्रश्नांची उत्तरं समजून घ्यायला हवीत.